नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत आणि ख्यातनाम वक्ते, मराठवाडा विद्यापीठाचे माजी कुलगुरू प्राचार्य शिवाजीराव भोसले यांच्या जागर एक विचार मांडव या पुस्तकातील संस्कार देह या लेखाचे अभिवाचन. व्यक्तीचे दर्शनी रूप डोळ्यांना दिसते, पण तिचे अंतरंग अप्रकट राहते. तिच्या बोलण्या चालण्यातून त्याची अभिव्यक्ती घडते. व्यक्तीच्या स्थूल देहाचे नियमन करणारा एक संस्कार देह तिच्याच ठाई असतो. तिच्या अंतरीचे अवकाश तसे अथांग असल्यामुळे हा संस्कार देह वाढत राहतो. भूगर्भातील जलसंचयाप्रमाणे तो नजरेआड राहतो. आकाशातून कोसळणाऱ्या धारा भूमिभेद करून खोलवर जाऊन पोचतात. त्याप्रमाणे व्यक्तिजीवनाच्या धर्तीवर नाना प्रकारच्या संस्कारधारा वाहत राहतात व तिच्या अंतर्यामी जाऊन स्थिरावतात. हे स्थिर संस्कार संचित व्यक्तिमत्वाचे अप्रकट अंग होऊन बसते. या संचितात भर पडत राहते व व्यक्तीचे अंतर्जीवन संपन्न होत जाते. या अंतर्जीवनाची सधनता व्यक्तीच्या अनुभवावर अवलंबून राहते. व्यक्तीच्या मुखी नांदणारी मातृभाषा ही नकळत आत्मसात होते. कानावर पडणारे शब्द आणि डोळ्यांना दिसणारे जग या माध्यमातून हा भाषा संस्कार होत राहतात. लहानपणी ज्यांचे बोलणे सतत कानावर पडते ती अगदी जवळची माणसं सुविद्य, सुसंस्कृत व संवादप्रिय असतील तर त्या व्यक्तीची भाषिक जाण वाढीला लागते. आईवडील, भावंडे, मित्र, शेजारी यांचा या संदर्भातील वाटा खूप मोठा असतो. माणसाच्या माणसाशी होणाऱ्या गाठीभेटी ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. विविध विषयांचा परामर्श घेण्याची मानसिकता या सहवासातून वाढीला लागते. ग्रामीण भागात असणाऱ्या लहान गावातून ठराविक व्यक्तीविषयी वारंवार बोलण्याची सवय लागण्याची शक्यता फार असते. त्याचा परिणाम व्यक्तीच्या विचारक्षमतेवर होतो. व्यर्थ बोलण्याची सवय लागते. माणसाने मनोभावे बोलावे, उदंड बोलावे, पण ते तोलामोलाचे असावे, ज्ञानात भर टाकणारे असावे, भावनिक उन्नयन घडवणारे असावे. वस्तुतः बोलणे हा ज्यांचा धर्म ते वकील, अध्यापक, प्राध्यापक यांच्याशी परस्पराशी होणारा सहज संवाद ऐकला तर त्यांचे विचारमूल्य, संस्कारमूल्य बेताचेच असलेले आपल्याला जाणवते. या विद्यावंतांच्या प्रभावकक्षेत येणाऱ्या तसा फारसा प्रभाव होत नाही. क्रियाशीलतेने हे जीवनाचे महत्त्वाचे अंग आहे. शेती, व्यापार, उद्योग, संशोधन या सर्व जीवनक्षेत्रात परिश्रमास अतिशय महत्त्व आहे. जपान, जर्मनी, कॅनडा अशा कोणत्याही प्रगत देशात माणसे अविरत काहीतरी करत असल्याचे दिसते. बसून किंवा पडून राहणे, रजेवर जाणे, सुट्टी घेणे, चौकात, हॉटेलमध्ये किंवा थिएटरमध्ये बसून कालहरण करणे लोकांना परवडत नाही. जीवनमान उंचवण्यासाठी व टिकवण्यासाठी माणसं धडपडत राहतात. हा श्रमसंस्कार ज्या समाजातून लोप पावतो, रिकामटेकडेपणाचा हाच जेथे उद्योग होऊन बसतो व निरुद्योगीपणाला जिथे प्रतिष्ठितपणाचे रूप प्राप्त होते तेथे युवाशक्ती अनुकरण भ्रष्ट होण्याची भीती असते. आळस व उपक्रम शून्यता या मनोविकृती व्यक्तिमत्वाला ग्रासून टाकतात. व्यक्तीचे संस्कार ध्येय क्षीण होतो. विचारवंत असे म्हणतात, Men are not born but they are made.
माणसं जन्माला येतात ती प्राणी म्हणून, त्यांना माणूसपण प्रदान करण्याचे काम करावे लागते. माती जागेवर असते, पण शेती ही मुद्दाम करावी लागते. दगडही तसेच पडून असतात, मूर्ती आणि चिरे मात्र घडवावे लागतात. पाषाणाला संस्कार देह प्राप्त झाला म्हणजे त्याची मूर्ती प्राप्त होते. त्याच न्यायाने प्राणित्व संस्कारित झाले म्हणजे मनुष्यत्व प्रकट होते. संस्कार करीत राहणे किंवा करवून घेणे ही प्रक्रिया ज्यांच्या जीवनात थांबली आहे ती माणसं दुर्भागी आहेत. संस्काराच्या आवर्षणामुळे पडणारा नीतिमत्तेचा दुष्काळ दिवसेंदिवस दारुण होत चालला आहे. आजचे राहणीमान माणसाला उपभोग प्रवण करणारे आहे. घरात टी व्ही, दारात गाडी, बँकेत खाते यातच जीवनाचे सारे सार शोधण्याची वृत्ती वाढीस लागली आहे. आचार, विचार आणि उच्चार यांची शुद्धता व श्रेष्ठता, त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी या तत्वांचे अभिसरण यथामान घडेनासे झाले आहे. गावोगावी सौंदर्य साधन केंद्र निघू लागले आहेत, पण संस्कार देह सुदृढ करण्याचा अट्टहास बाळगणारी केंद्र त्या प्रमाणात दिसत नाहीत. ही या युगाची खंत आहे. धन्यवाद. तुम्हाला हा लेख कसा वाटला हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका लेखासहित. धन्यवाद.